मराठवाड्यात गेल्या 8 दिवसापासून मुसळधार स्वरूपाचा असा पाऊस कोसळत आहे. सध्या कोसळत असलेल्या ह्या पावसामुळे मराठवाड्यामध्ये असलेले जायकवाडीचं धरण जे आहे ते पूर्ण क्षमतेने भरल्याचं पाहण्यास मिळत असून आता ह्या धरणाचे सर्व दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. काल रात्री झालेल्या जायकवाडीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार स्वरूपाच्या पावसामुळे जायकवाडीच्या धरणामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पाण्याची आवक आल्याने आज पुन्हा एकदा जायकवाडीचे 27ही दरवाजे उघडण्यात आले असून ह्या धरणातून आता गोदावरी नदीपात्रामध्ये मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग करण्यात आला असल्याचं देखील ह्या आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. जायकवाडी धरण क्षेत्रामध्ये सध्या मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडत असल्यामुळे जायकवाडीच्या धरणामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पाण्याची आवक सुरू आहे. त्यामुळे आता जायकवाडीच्या धरणाचे 27 दरवाजे उघडण्यात आले असून जवळपास 1 लाखापर्यंत पाण्याचा विसर्ग जो आहे तो गोदावरी नदी पात्रामध्ये करण्यात आलेला आहे. त्यामुळे गोदावरी नदी पात्रालगत असलेल्या पूरग्रस्त गावातील नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन देखील करण्यात आलेले आहे. गेल्या 8 दिवसापासून मराठवाड्यामध्ये परतीच्या पावसाने हाहाकार माजवला असून मुसळधार स्वरूपाचा पाऊस कोसळत असल्यामुळे मराठवाड्यातील सर्व धरणं जे आहेत ते पूर्ण क्षमतेने भरले असल्यामुळे पडणारा पाऊस जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणावर नुकसानदायक ठरत असल्याचं देखील आज पाहण्यास मिळत आहे. जायकवाडीचं धरण जे आहे ते जवळपास ह्या महिन्यामध्ये 4 वेळेस पूर्ण क्षमतेने भरल्यामुळे जवळपास 4 वेळेस जायकवाडीच्या धरणातून गोदावरी नदीपात्रामध्ये सर्व दरवाजामार्फत पाण्याचा विसर्ग करण्यात आल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. आज पहाटे परत एकदा जायकवाडी धरणाचे सर्व दरवाजे उघडण्यात आले असून या जायकवाडीच्या सर्व दरवाजातून आता गोदावरी नदीपात्रामध्ये 1 लाखापेक्षा अधिक क्युसेसने पाण्याचा विसर्ग जो आहे तो सुरू करण्यात आलेला आहे. त्यामुळे गोदालगत काठच्या पूरग्रस्त गावातील नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन देखील जायकवाडी धरण क्षेत्रातील संबंधित अधिकाऱ्याकडून सांगण्यात आलेले आहे. जायकवाडी धरणाविषयीची अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.